पक्षाच्या पुढाऱ्यांना अनेक वेळेस विनंती केली होती की ही जागा 48 पैकी आम्हाला द्या, परंतु राष्ट्रवादींनी ती काही विनंती मान्य केली नाही. शेवटी आमच्या पक्षानेच निर्णय घेतला की बीजेपीचा पराभव करायचा असेल तर एकास एक द्यायचा असेल तर राष्ट्रवादी तर काय मागे घेत नाही आणि म्हणून आपणच मागे घेतला पाहिजे, आपण एक पाऊल पुढे टाकून ही उमेदवारी मागे घेतली पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय काल दुपारी झाला आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी म्हणून मी आज आमचा उमेदवारी अर्ज मागे घेतो.
साहेब, नवीन चिन्ह, नवीन उमेदवार कसं होणार?
आता ते तर राष्ट्रवाद्यांनीच विचार करायचा आहे. उमेदवार पण नवीन आहे, चिन्ह पण नवीन आहे, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादीच्या पक्षावरती हे खरं म्हणजे त्यांना हे कर्तव्य पार पाडायचं आहे. आम्ही मात्र आमची जी मतं आहेत, आम्ही तर कुठे दगडाला द्यायला लावले तर दगडाला पण देतील लोक, तसं काही नाही.
तुम्ही कोणाला सांगितलंय मग आता महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय?
सांगितलंय मग आता
अरे, आम्ही महाविकास आघाडीचा पाठिंबा दिला म्हणूनच मागे घेतोय.
विधानसभेचं काय?
विधानसभेचं काय असणार आहे? नाराजी दूर झाली का आपली?
आमची नाराजी ही होती की ज्या दिवशी उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेस कोंडाजी मामा पण होते, तर त्यावेळेस त्यांच्या पक्षाच्या प्रदेश अध्यक्षांनी अत्यंत खालच्या पातळीवर येऊन जे आरोप केले की काही उमेदवार हे भाजपचे कॉन्ट्रॅक्ट उमेदवार आहेत, म्हणजे थोडक्यात इशारा आमच्याकडे होता. म्हणजे जसं काही मी 7 वेळेस मी आमदार झालो, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपल्या एवढं कोणी प्रामाणिकपणे आणि म्हणजे कुठल्याही प्रकारचा आरोप आपल्यावरती कधी लावला गेला नाही. तर ह्या म्हणजे जयंत पाटलांनी आमच्यावरती अशा प्रकारचा आरोप केला की कॉन्ट्रॅक्ट उमेदवार म्हणजे बीजेपीचं खाऊन आम्ही त्यांना मदत करण्यासाठी उभे राहतोय, अशा प्रकारचा त्यांनी जो आरोप केला तो चुकीचा होता. म्हणून आम्ही परवाच्या दिवशी जळगावला गेलो आणि पवार साहेबांना भेटलो आणि पवार साहेबांच्या म्हणजे कानावरती हे स्पष्ट केलं की हे जे आरोप केले गेलेले आहेत ते बरोबर नाही. पवार साहेबांनी पण ते मान्य केलं की हे बरोबर नाही, त्याचं स्पष्टीकरण आम्ही देतोय.